ब्रेकिंग न्यूज न्यूज बेगमपुरे आवाज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. अहमदनगर मालीवाडा भागात धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी तणाव. जमिअत उलमा-ए-हिंद संगमनेर तर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे व प्रांत अधिकारी मुंडे साहेब यांना निवेदन. दोषींवर कठोर कारवाईची मागणी. अहमदनगर शहरातील मालीवाडा परिसरात इस्लाम धर्माचे पैगंबर हजरत मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या नावाचे केलेल्या विटंबनामुळे समाजात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकारामुळे धार्मिक भावना खोलवर जखमी झाल्या असून जमिअत उलमा-ए-हिंद संगमनेर तर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय कुणाल सोनवणे साहेब व प्रांत अधिकारी मुंडे साहेब यांना निवेदन देऊन संबंधितांवर कठोर व कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. तसेच अशा घटनांनी शहरातील शांतता व बंधुता धोक्यात न येता कायम राहावी यासाठी प्रशासनाने विशेष दक्षता घ्यावी, अशी विनंतीही करण्यात आली आहे.
घटकांचं ते लोभ इतरत्र जिल्ह्यामध्ये पसरू नये आणि आपल्या संगमनेरसारखे आपल्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी या ठिकाणी असताना इथं कोणती घटना अशी घडू नये या म्हणून एक चांगल्या हेतूने आम्ही हे निवेदन देत आहोत आपल्याकडे.
ओके.
Thank you.
बोल.
आज या ठिकाणी आम्ही सर्व संगमनेर शहरातील आणि संगमनेर तालुक्यातील जमियतुल उलमा हिंद आणि जमियतुल उलमा हिंद संगमनेर शाखा आणि तालुक्याच्या शाखेच्या वतीनं आज आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः जी आहे अहिल्यानगरमध्ये जी घटना घडलेली आहे ती फार म्हणजे एक संवेदनशील बाब झालेली आहे आणि दुःखदायक बाब झालेली आहे. एक असे महान प्रेषित, या जगाचे महान प्रेषित आणि शेवटचे अंतिम प्रेषित, last messenger of God Hazrat Muhammad peace be upon him, त्यांच्यावर ईश्वराची दया हो, असे ज्यांच्यावर पवित्र कुराणाचा म्हणजे अवतरण झालेलं आहे, अशी महान म्हणजे प्रेषित पैगंबर आज त्यांच्याविषयी काही समाजकंटकांनी जे अनादर केलेला आहे अहिल्यानगरमध्ये आणि एक रस्त्यावर त्यांनी रांगोळी काढून जे एक असं कर्तव्य केलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण भारतातील मुस्लिमांचं आणि संपूर्ण जगातील मुस्लिमांचं सुद्धा म्हणजे मनात दुखावले गेलेले आहे. याचा भान आपण ठेवायला पाहिजे.
की आपण काय करीत आहोत आणि या निमित्तानं हे आपल्या जिल्हा नगरमध्ये जी घटना घडली त्याचा लोण आपल्या जिल्ह्यामध्ये पसरू नये आणि समाजकंटकांनी त्या कंटकांना त्याची संधी मिळू नये, ते संधी शोधत आहेत का कसं आपल्याला हे करता येईल, कसं वितृष्ण निर्माण करता येईल, कसं म्हणजे दुरी निर्माण करण्यात येईल. तो समाज आपल्या जिल्ह्यातील सर्व समाज जे आहे ते सुज्ञ आहे आणि त्यांना या बाबतची जानकारी आहे की आपल्याला शांतता पाळायची आहे, आपल्याला पीस म्हणजे शांतता हे पाळायची आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आपला बंधुभाव सर्व धर्मियाशी, सर्व जाती धर्मियाशी, सर्व भाषिकासोबत आपला हे सामाजिक सलोखा कायम राहावं, आपसातील प्रेम कायम राहावे आणि आपले आपसातील व्यवहारसुद्धा कायम राहावेत, असे आपल्याला संविधानाने जे आपल्याला एक अशी एक दिशा दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचे पालन आपल्याला सर्वांना करावे लागेल आणि याबाबत संगमनेरात सुद्धा शांतता अबाधित राहावी. इथं कोणताही समाजकंटकाने असा कोणताही असा एक विशेष म्हणजे असा षडयंत्र रचू नये म्हणून त्याआधी आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी साहेब उमरे साहेब, माननीय प्रांत अधिकारी साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे जमियतुल उलमा संगमनेर तालुक्यातर्फे व संगमनेर शहरातर्फे. तो त्याच्यावर ते त्यांनी सांगितलं की तुमचं जे आपलं हे आहे निवेदन आहे ते आम्ही वरिष्ठांना अवश्य कळवू आणि त्याच्यावर कारवाई करायला करण्यासाठी त्यांना भाग पाडू आणि आपण सर्व इथं आले त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं, आम्ही सुद्धा समाधान व्यक्त केलं की बा तुमच्यासारखे जे कर्तव्यदक्ष अधिकारी संगमनेर शहर आणि तालुक्याला लाभलेले आहेत ते आमचा भाग्य आहे सर्वांचा की एक असे प्रांत अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत जे कर्तव्य दक्षता त्यांच्यामध्ये आहे. संगमनेर शहरात अशी कोणतीही घटना ते घडू देत नाही, त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. आणि आज या ठिकाणी आमचे मौलाना अय्यूब साहेब नदवी जे मद्रसा एजाजुल उलूमचे अध्यक्ष आहेत आणि जमियतुल उलमा हिंद संगमनेर तालुक्याचे अध्यक्ष मुफ्ती फारूक, त्यांचे जनरल सेक्रेटरी हाफिज रजीद साहेब, संगमनेर शहराचे अध्यक्ष हाफिज सोहेब साहेब आणि आमचे उपाध्यक्ष गुफरानभाई आणि त्यांचे सर्व सहकारी सर्व सहकारी मौलवी आणि आलिम आणि उलमा या ठिकाणी आहेत. काही सामाजिक कार्य तसे आमचा निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि अशी घटना पुन्हा घडू नये याची आणखीन त्यांनी दक्षता घ्यावी अशी विनंती आम्ही त्यांना याद्वारे करीत आहोत.
निवेदन देने के लिए आए थे प्रांत कार्यालय में. ये निवेदन इस बुनियाद पर दिया गया कि जो अहमदनगर शहर के अंदर प्यारे आका मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जो गुस्ताखी की गई कि प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम जो ज़मीन के ऊपर रोड पर लिखा गया और इसकी वजह से सिर्फ हिंदुस्तान की मुसलमान नहीं बल्कि इस मुल्क के अंदर जितने भी बावन ममालिक हैं, सारे जितने मुसलमान हैं सब इस चीज़ से खफा हैं. तो हम उस बिना पर प्रांत कार्यालय के अंदर हमने निवेदन दिए और हमने साहब से ये मांग की है कि जिसने भी ये गुनाह किया है उसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई की जाए और आइंदा ये चीज़ ना हो. इसके ताल्लुक से जो प्रशासन है वो जागरूकता लाए और जो कानून इसके तहत बना है कि वह किसी भी मज़हब के ताल्लुक से, चाहे वो किसी भी मज़हब का मानने वाला हो, हमारा जो संविधान है, बाबा साहब अम्बेडकर का जो संविधान जो बना है, जिस संविधान पर हम सब चलते हैं, उस संविधान के दायरे में रखते हुए हमने प्रशासन से एक मांग की है कि इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए और दोबारा कोई ऐसी हरकत ना हो और शहर के अंदर ऐसा कोई वातावरण ना हो. इसके लिए हमको आश्वासन दिया गया कि हम उसके ऊपर पूरा पूरा काम करेंगे. मैं जमिअत उलमा हिंद की जानिब से और जितने यहाँ पे हमारे शहर के जो कार्यकर्ता जो आए हुए सारे हज़ार, मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ और उम्मीद करता हूँ कि इंशाअल्लाह इससे आइंदा ये काम नहीं होगा इंशाअल्लाह.
आता आपली बातमी किंवा जाहिरात आमच्या चॅनलवर देणे झाले सोपे. संगमनेर शहर व जिल्ह्याची कोणतीही घटना, सामाजिक, राजकीय माहिती, वाढदिवसाच्या शुभेच्छा, दुकानाचे जाहिरात व्हिडिओ फक्त आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा. आम्ही ती बातमी जाहिरात लगेच प्रसिद्ध करू. तर आमचा मोबाईल नंबर आजच सेव्ह करा. आपला संपादक शहानवाज चांद बेगमपुरे, संगमनेर. धन्यवाद.